वर्षभरामध्ये येणाऱ्या सर्व एकादशी तिथी जगतपालक भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहेत. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय असल्यामुळे तिला हरिप्रिया किंवा विष्णुप्रिया या नावांनी देखील ओळखलं जातं. म्हणूनच एकादशीच्या दिवशी आपल्या घरी तुळस लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशी व्यतिरिक्त आपण एखाद्या रविवारी अथवा गुरुवारी देखील तुळस लावू शकतो. तुळस भगवान श्रीहरी विष्णूंसाठी रविवारच्या दिवशी निर्जला व्रत करते, त्यामुळे रविवारी तिला पाणी घालू नये असा नियम असला तरी समजा आपण या दिवशी तुळस लावली तर नक्कीच पाणीसुद्धा घालावं. गुरुवार तर साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वार म्हणून याही दिवशी तुळस लावणं चांगलं मानलं जातं. अशा प्रकारे तुळशीचं एक लहानसं रोप आणून आपल्या दारातोंडी किंवा पूर्वेला एका कुंडीमध्ये ते लावावे. आपल्या मुलीप्रमाणे ते नीट वाढवावे, जतन करावे व दरवर्षी कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा या कालावधीमध्ये कोणत्याही एका दिवशी आपल्या या कन्येचा भगवान श्रीहरी विष्णुरूपी शालिग्रामांशी विवाह लावावा. यामुळे कन्यादानाचे पुण्य आपल्या पदरी प्राप्त होईल. तुळशीची सकाळ संध्याकाळ पूजा करावी. सकाळी तिला पाणी घालावे, सायंकाळी तुपाचा दिवा लावावा. एकादशीला एक चमचाभर हळद मिसळलेले दूध तिच्या मुळाशी घालावे. तुळस साक्षात लक्ष्मी आहे. तुळस विविध आजारांवर रामबाण उपाय आहे, म्हणून ती आरोग्यदायिनी आहे व ती आपल्याला शुद्ध ऑक्सिजन देते, म्हणून आपल्या प्रत्येकासाठी तीच जीवनवाहिनीसुद्धा आहे. धन्यवाद.